कितीतरी लाख महिलांना बाहेर काढलं. म्हणजे तुम्हाला जेव्हा खुर्चीवर बसायचं होतं तेव्हा सरसकट, आणि आता काय करताय, महिलांचे फरफटत. आपलं ठाकरे आडनाव आहे ना, ते रणनीती वगैरे काय करत नाही. त्यांची मती इतकी छान आहे की ज्याच्याशी जमलं ते जमलं. ते नवे समीकरण असं बघा, शिवसेना आणि मनसे हे एकाच कुटुंबातले दोन प्रमुख आहेत. तुम्ही ते ब्रँडच संपवायला निघालात, ठाकरे आडनावच चेपून टाकायला लागलात. मला वाटतं पंकजा मुंडे ताईंचाच मी नाव घेते, अनेक आहेत, त्यांनी तर भर सभेत सांगितलेलं आहे ना, तुमच्याकडे रेकॉर्ड आहे. मी बिना रेकॉर्डचं नाही बोलत आहे. ते आम्ही 400 पार केलं हो, की संविधान बदलू का बाबासाहेब तुम्हाला हे होत आहेत. म्हणजे पाठलाग, पण मी बोंबाबोंब नाही केली का? पाठलाग करणाऱ्याला थांबून सांगितलं, ये रे पुढे ये जरा, मग मागच्या मागे पळाला. उतरणार नाही, उतरले आहे. पक्षप्रमुखांनी शिक्कामोर्तब करावा. ज्या दिवशी ते करतील त्या दिवशी तर फुलटो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
मुंबईच्या राजकारणातील धडाडीचे व्यक्तिमत्व, माजी नगरसेविका आणि माजी महापौर किशोरीताई पेडणेकर आता आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याबद्दल त्यांची भूमिका थेट त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत आपली भूमिका काय असेल? आपण पुन्हा उतरणार का?
उतरणार का नाही, मी उतरलेलीच आहे. का असा प्रश्नच येऊ शकत नाही, उतरलेलीच आहे. माझ्या पक्षाची भूमिका मांडणं, माझ्या पक्षाने मला जर परत तीच संधी दिली तर मी आहेच. कारण शेवटी हे सगळं पक्षप्रमुख ठरवतो, त्यांचे अधिकार मी नाही घेणार. पण मी या रणसंग्रामामध्ये ऑलरेडी उतरलेली आहे. मला अनेक वेळा जसं चॅनलवाल्यांना धमक्या येतात, अशी मला किती पत्र आली आहेत. माझे पाठलाग, पण मी बोंबाबोंब नाही केली. का? पाठलाग करणाऱ्याला थांबून सांगितलं, ये रे पुढे ये जरा, मग मागच्या मागे पळाला. कारण जीवन मरणाचा प्रश्न असतो. तरुण पोरांवर, म्हणजे चॅनलच्या काही तरुण पोरं आहेत जी चॅनल एडिट करणं काय, त्यांना धमकीचे फोन देतात, त्यांना मारीन म्हणून सांगतात. काय तुमचं म्हणजे लोकशाहीमध्ये आम्ही जगायचं कसं, काय ठेवताय आमचं, तो अधिकारच तुम्ही काढून घेताय चौथ्या स्तंभाचं. असे आपले कितीतरी मोठे मोठे स्तंभ आहेत की ज्याच्यामध्ये आवाज लोकांचा आहे. आज तुमचं चॅनल आहे साऊथ मुंबई, हा आवाज लोकांचा आहे. आमचं चुकलं तर आमचंही तुम्ही कान पकडणार आहात.
आम्ही कुठे म्हणतो नाही म्हणून, पण ज्या परिस्थितीत 4 वर्ष ज्या इलेक्शन पुढे पुढे अजूनही खात्री वाटत नाहीये, ढकलतायत का? त्यामुळे जे आम्ही तेव्हाही म्हणतो आताही म्हणतोय, जे संविधान आहे ते आज लोकांच्या रेट्यामुळे थांबलंय. आता संविधान त्याचं किती जणांनी, मला वाटतं पंकजा मुंडेताईंचाच मी नाव घेते, अनेक आहेत त्यांनी तर भर सभेत सांगितलेलं आहे ना, तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, मी बिना रेकॉर्डचं नाही बोलत आहे, की आम्ही 400 पार केलं की संविधान बदलू का? बाबासाहेब तुम्हाला हे होत आहेत, कधीचे त्यांनी अधिकार देऊन ठेवले, म्हणून आज तुम्ही पण महिला ज्या काय आम्ही आहोत ना त्या सगळ्या त्यांची कृपा आहे, त्यांनी आपल्याला ते दालन उघडलं म्हणून. आणि आम्ही काही मनुवादी नाही, आम्ही शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचे लढवय्ये कार्यकर्ते आहोत, म्हणजे आम्ही लढवय्ये शिवसैनिक आहोत. आणि अनेक कुंभार रचले, काय काय केलं, पण कुठला आमचा एकही सैनिक असं हलला नाही. त्यामुळे मला असं वाटतं उतरणार नाही, उतरले आहे. पक्षप्रमुखांनी शिक्कामोर्तब करावा, ज्या दिवशी ते करतील त्या दिवशी तर फुलटो.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
तर ताई, शिवसेनेतील बदल, फुटी आणि नवसमीकरण बद्दल या घडामोडीबद्दल तुमचं काय मत आहे?
मुळामध्ये फुटी का झाली? कारण गडगंज मिळवल्यानंतर दोनच पर्याय होते, त्यातला एक पर्याय फुटीचा निवडला आणि त्या पर्यायामधनं गडगंज मिळवल्यानंतर जे वाटणी चालू आहे, पहिली पेरणी स्वतःकडे करून घेतली आणि आता वाटणी चालू आहे, त्याला जे बळी पडले ते गेले. आणि ते आपण आता जे ऐकतोय आमदारांच्या बाबतीत जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मतचोरी इथं उघड उघड आहे. आज बिहारमध्ये इलेक्शन झाल्यानंतर जिंकलेल्यांचा जल्लोष बघायला नाही मिळत आहे, तर ज्यांनी मतदान त्यांना केलंच नाही त्यांचं केलं असं दिसतंय, म्हणून ते आक्रोश करतायत. जिंकलात ना, मग त्या राज्यात आक्रोश का?
त्यामुळे जी स्थित्यंतरं घडली त्याच्यामध्ये आता बऱ्यापैकी लोक अलर्ट झालेली आहेत आणि नवे समीकरण, ते नवे समीकरण असं बघता शिवसेना आणि मनसे हे एकाच कुटुंबातले दोन प्रमुख आहेत. तुम्ही ते ब्रँडच संपवायला निघालात, ठाकरे आडनावच चेपून टाकायला लागलात, तर ऑब्व्हियसली पक्ष जरी वेगळे असले तरी खानदान एक आहे. म्हणजे राजसाहेबांची आई किंवा उद्धवजींची आई ही राजसाहेबांच्या म्हणजे म्हटल्या तर मावशी आहेत, म्हटल्या तर काकी आहेत, इतकं जवळचं नातं आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टीला उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि जी काही समीकरणं जुळतील राजसाहेबांबरोबर म्हणा, तर आम्ही सगळं एकत्र आहोत. दुधात साखर मिळावी तसं आम्ही एकत्र आहोत आत्ता तरी.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो, कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
तर आता तुम्ही बोललात की तुम्ही दोन बंधू एकत्र आलेत, तर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आलेत, त्याबद्दल तुमची या विभागाबद्दल काय रणनीती असेल किंवा तुमचं मत मतदारांना काय असेल?
नाही, मुळामध्ये आपलं ठाकरे आडनाव आहे ना, ते रणनीती वगैरे काय करत नाहीत. त्यांची मती इतकी छान आहे की ज्याच्याशी जमलं ते ते जमलं. त्यामुळे ते दोन्ही बंधूंचं समीकरण सगळं वेगळं आहे. त्यामुळे आम्ही मनसैनिक शिवसैनिक आहोत. त्यामुळे आम्हाला जसे आदेश त्याप्रमाणे आम्ही काम करणार. आणि काही ठिकाणी म्हणजे माझाच वॉर्ड काय सगळीकडे होणार तर ते पूर्ण महाराष्ट्रासाठी मुंबईसाठीच होईल. त्यामुळे जे आहे ते चांगलं आहे, गद्दारांपेक्षा तर बरं.
तर तुम्ही फुटीबद्दल बोललात, तर मतदारांमध्ये ना गोंधळ चाललाय की ह्याच्या शिवसेना गट आणि उबाठा गट यांच्या तणावामुळे मतदारांमध्ये गोंधळ चाललाय, तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल मतदारांना?
मुळात मतदारांमध्ये कुठलाही गोंधळ नाहीये. ते 1500 रुपये देऊन जो गाजावाजा केला त्या बिचारा महिलांना त्या राजकारणाशी तसा काही संबंध त्यांना माहिती नसतं. मतदान करायचं याचा त्यांनी फायदा घेत आहेत. त्यांच्या उलट मी तर म्हणेन त्यांच्या परिस्थितीचा फायदा घेत आहेत. त्या ताईला, आईला, माईला 1500 रुपये देत आहेत, पण तिच्या घरात शिकलेला मुलगा घरात आहे, त्याचं भविष्य काय, शिकलेली सून घरात आहे, तिचं भविष्य काय, पुढे मुलं शिकतायत त्यांचं भविष्य, सगळं अंधकारमय आहे.
आणि त्या 1500 रुपयाला आता महिला बदणार नाहीत. आता तेव्हा सर सकट सर सकट म्हणाले आणि आता स्क्रुटिनी करताय. कितीतरी लाख महिलांना बाहेर काढलं. म्हणजे तुम्हाला जेव्हा खुर्चीवर बसायचं होतं तेव्हा सरसकट, आणि आता काय करताय, महिलांचे फरफटत KYC करा, ह्याव करा. आज चला शहरातल्या महिला थोड्या हुशार असतील, पण तुम्ही गावखेड्यांमधनं मतं जास्त मिळवली ना, त्यांना तुम्ही असं करणार म्हणजे तुमचं फक्त मतं मिळवण्यासाठी जे करता येईल ते करणार. मतं मिळवून झाले का कुठली ताई आणि कुठली माई
बरोबर आहे ताई, पण Kishoritai Pednekar या नावावर मतदारांनी पुन्हा विश्वास का ठेवावा हे तुम्ही कसं सांगाल?
का ठेवा, म्हणजे मी निष्ठेने उभी आहे प्रामाणिकपणे. आजही एवढं सगळं संकट असताना पण बऱ्याच वेळेला मला काय त्याला म्हणतात अज्ञातवासामध्ये पण राहावं लागलं होतं. पण मी माझ्या मतदारांशी किंवा माझ्या पदाधिकाऱ्यांशी आमची नाळ जोडलेली आहे. कुठल्याही प्रॉब्लेमला मध्यरात्री पण उठून जाण्याची माझी तयारी असते आणि मी गेलेली आहे. त्यामुळे मतदारांशी नाळ जोडलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि म्हणजे मीच माझा मी कौतुक नाही करणार, 100त 80 लोक 85 लोक नक्कीच माझ्याबद्दल चांगलं बोलतील, 10-15 अंधभक्त असूच शकतात. त्यामुळे ठीक आहे, मैदानात आम्ही सगळेच उतरलेलो आहोत. कुठल्याही परिस्थितीत मशाल निवडून आणायचीच आहे.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
तर ताई, तुम्ही बोललात आता मी मैदानात उतरले, तर महिला आरक्षण झालेलं असल्याने सगळे नवे नवे नेतृत्व, नवे चेहरे उभे राहिले, तर तुम्ही त्यांना काय बोलाल?
नाही, नवे चेहऱ्यांनी मागणं रास्त आहे. प्रत्येकाला एक अपेक्षा असते आणि ती अपेक्षा मागायला काहीच प्रॉब्लेम नाही. उलट त्यामुळे काही नेतृत्व आम्हाला दिसतात पण, तर त्या नेतृत्वांचाही काही भविष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी पण आम्हाला, कारण आम्ही जेव्हा आलो पक्षात तेव्हा आम्ही पण असंच कुठलं तरी नेतृत्व बघून आलो आणि काम करायला लागलो. त्यामुळे नवीन नेतृत्वाने मागणं म्हणजे ते गुन्हेगार असं मी मानत नाही. शेवटी पक्षप्रमुख ठरवणार आहेत, त्यामुळे पक्षप्रमुखांचा अधिकार तो त्यांना त्यांना त्यांचा द्यावा. आता social media, electronic media, print media असे बरेच मीडिया उपलब्ध आहेत. त्या संधीचा त्याचा फायदा घेत असतील तर घेऊ दे.
फक्त एकच सांगेन की या पक्षामध्ये खूप काही म्हणजे जे हेवे दावे करणार ते पळून गेलेत. प्रामाणिकपणे त्यांना सगळं देऊ नये उद्धवजींबरोबर जे वागले ते लोकांना अजिबात आवडलेलं नाही. तुम्ही इलेक्शन पिरियडमध्ये काय करता ते सगळ्यांना माहिती आहे, पण प्रामाणिक जनता आजही उद्धवजींबरोबर आहे.
अर्थात ताई आता जोरात आणि जोमात या निवडणुकीत परत उतरलेल्या आहेत, पण तरी सुद्धा कोण होणार, कोण घेणार मुंबईची सत्ता, कोण जिंकणार जनता आणि कोणाची होणार अग्निपरीक्षा, ह्यासाठी पाहत राहा South Mumbai News. मी तनुश्री सनस, व्हिडिओ जर्नलिस्ट आयुष लोकरे सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.